तुम्ही भाजप बरोबर बसलेलात तेव्हा तुम्हाला लोकशाही आठवली नाही, तेव्हा तुम्हाला संविधान आठवलं नाही. आयतं मुख्यमंत्री पद मिळालं म्हणून तुम्ही सत्तेसाठी उडी मारली. आता तुम्ही मला सांगा, जर त्या काळी भाजपनीच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं असतं तर ते महाविकास आघाडीत आले असते का? नाही. मग दुसऱ्या बाजूला ते परत निवडून आले तर भाजपमध्ये जाणार नाही त्याची काय गॅरंटी तुम्हाला? काहीच नाही. आणि म्हणून जर आपल्याला भाजपचा पराभव करायचा असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच ऑप्शन आहे, एकच पर्याय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. तुम्ही या शिर्डीमधलं उदाहरण घ्या. जेव्हा केव्हा या शिर्डीमध्ये जाती अत्याचार झालाय, हिंसाचार झालाय, तेव्हा आवाज उठवणारे इकडचे वंचित बहुजन आघाडीचे किंवा भारिप बहुजन महासंघाचेच कार्यकर्ते होते. तो सागर शेजवळ असू देत, ज्याला नुसतं बाबासाहेबांची रिंगटोन लावण्यासाठी मारून टाकण्यात आलं. ती श्रीरामपूर मधली चार भटके विमुक्त पोरं असू देत, ज्यांना कबूतर चोरायच्या चुकीच्या आरोपावरती एका फांदीवरती उलट टाकून मारलं होतं, किंवा राहुरीमध्ये लव जिहादच्या विरोधात मोर्चा काढणारा तो मुंबईवरचा दीड फुटाचा माणूस असू देत, त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम, त्यांचं दुकान बंद करण्याचं काम इकडे नेहमी बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की ज्या लोकांनी उत्कर्षाताईंच्या गाडीवरती दगड फेकलाय, तुम्ही अजून दगड, धोंडे, काठ्या, लाकड्या, काठ्या, तलवारी जितकं काही सामग्री गोळा करायचं ते करून ठेवा, कारण एकदा तेरा तारीख संपली की इकडचे युवक तुमच्या मागे येणार आहेत. तुम्ही तुमच्या घराला, दाराला, खिडक्यांना सगळ्यांना कड्या लावून ठेवा आणि स्वतः एका ठिकाणी राहताय की नाही तेवढं बघा. आणि आता आपल्या सर्वांना तय्यबबाईंनी एक प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर आपल्या सर्वांना माहिती आहे, तरी मी परत एकदा विचारतो जाता जाता की आपल्या सर्वांना आपली निशाणी काय माहिती आहे? Pressure cooker. एक नंबर कडक निशाणी मिळाली आपल्याला. प्रत्येकाच्या घरात ही प्रेशर कुकर असतो. अर्ध काम आपलं झालेलं आहे, नुसतं जाऊन सांगायचं ह्याच्यावरतीच बटन मारा. आणि बाकीच्यांसारखी फालतू निशाणी नाही आपली. हे भाजपवाले कमळचा फूल दाखवतात निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीनंतर एप्रिल फुल बनवून टाकतात. दुसऱ्या बाजूला मशाल, ती जळते की नाही करत नाही. टेंबा, आईस्क्रीम कोन. दुसऱ्या बाजूला आपलं तुतारी, वाजते नाही वाजत कोणाला माहित नाही. तिसरं घड्याळ, घड्याळात टाइम काही असू दे, वक्त तो बुरा ही चल रहा है. आणि पंजा, की निवडणुकीच्या वेळेस असा पंजा दाखवतात आणि निवडणुकीनंतर टाटा, खतम, बाय बाय, गया. आणि ह्याच विरोधात आपली प्रेशर कुकरची निशाणी आली आहे, ज्याच्यात आपण प्यार से खाना बना भी सकते हैं और मोहब्बत से खाना परोस भी सकते हैं. इसमें अपनी इसमें अपना चावल भी बनता, इसमें अपनी दाल भी गलती, इसमें अपनी मटन भी बनता और इसमें अपनी बोटी भी गलती. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या तेरा तारखेला बिर्याणी सकट हा प्रेशर कुकर घरोघरी पोचवा आणि जास्तीत जास्त मतांनी उत्कर्षाताईंना शिर्डी लोकसभेचं विकासासाठी, इकडच्या तरुणांना संधी देण्यासाठी, एम I D C उभं करण्यासाठी, पर्यटन सुधारण्यासाठी आणि त्याच बरोबर नवीन पाण्याचे प्रकल्प आणण्यासाठी उत्कर्षाताईंना शिर्डी लोकसभेचं खासदार करा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.
धन्यवाद, धन्यवाद दादा. कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. शांततेत.